हे जरा बघा सगळ्यांना व्यवस्थित. संदीप, संदीप.
पाणी पाठवायचंय, पाणी पाठवायचंय तिकडे, पाणी पाठवायचंय.
महिला गोविंदा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पाचच मिनिटात ह्या ठिकाणी येत आहेत. तो तेव्हा मी माझ्या महिला गोविंदांना विनंती करेल, जय जवानच्या गोविंदा पथक तर थांबतीलच, परंतु महिला गोविंदांनी थर रचायचे आहेत. मध्ये तुम्ही जायला हरकत नाही. महिला गोविंदा पथकाने सह्याद्री आणि भारत माता तुम्ही मध्ये जा.
सह्याद्री सह्याद्री किती थर लावताय तुम्ही? पाच थर. श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक कुठे आहे? सिद्धिविनायक गोविंदा पथक आहे का तुमचं? आहे गोविंदा सिद्धिविनायक. अरे सिद्धिविनायक गोविंदा पथक आहे का? एकता मित्रमंडळ आहे? हा, पहिलं ठाणे एकता, त्यानंतर मुंबई एकता. तुम्ही सेंटरला जाऊन हार्नेस घ्या लगेच. सगळ्यांनी जय जवान गोविंदा पथकासाठी जोरदार टाळ्या देऊन त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. संदीप ढवळे आणि त्यांच्या संपूर्ण या टीमचं मनापासून संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आपण हार्दिक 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 अभिनंदन करू. नक्कीच हा विश्वविक्रम मोडायचं काम हे फक्त आणि फक्त जय जवान गोविंदाच्या वतीनं करण्यात येईल असा विश्वास त्यांना या ठिकाणी देत आहे आणि त्यांना भरपूर शुभेच्छा मी संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं देतोय.
पण इथे सुंदर सलामी दिलेली आहे सह्याद्री महिला गोविंदा पथक. सुंदर सलामी पाच थरांची, जरा टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी, अभिनंदन करूया. आणि भारत माता आपणही पुढे यायचंय. महिला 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 महिलांचं गोविंदा पथक मित्रांनो.
श्री स्वामी समर्थ,
हा, स्वामी समर्थ महिलांचा गोविंदा पथक आणि इथे भारत माता महिला महिलांचा गोविंदा पथक, त्यांनी या जरा पुढे. भारत माता पुढे या, भारत माता पुढे या.
श्री स्वामी समर्थ महिला गोविंदा पथक आणि भारत माता महिला गोविंदा पथक.
तत्पूर्वी पाठीमागे कोण आहे त्याने तयारी
पाठीमागे श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक नाहीये तर
जे आहेत एकता मरोळ मरोळवाले त्यांनी नंतर रचायचे. पहिले ठाण्याचे एकता, त्याच्यानंतर मरोळचे एकता. तत्पूर्वी इथे भारत माता महिला गोविंदा पथक.
चला आमचे दोन्ही महिलांचे गोविंदा पथक, श्री स्वामी समर्थ आणि भारत माता गोविंदा पथक. यानंतर एकता मित्र मंडळ दोन आहेत.
स्क्रीन बंद करायची आहे.
ए डीजे लावू नका आणि कोणी आवाज करू नका. रिप्ले दाखवा, रिप्ले एलईडी वर रिप्ले दाखवा, रिप्ले. आता जे नऊ दहाचा जो अटेम्प्ट होता त्याचा रिप्ले क्लोजअप. सर्व गोविंदा पथकां, समोरच्या गोविंदा पथकांनी खाली बसा.
जे जय जवानचं पब्लिक जय जवान बरोबर आलेलं आहे त्याने आपली जबाबदारी समजून आपल्या गोविंदा पथकाबरोबर राहायचं आहे. आणि कृपया सर्वांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी त्या क्रेनच्या इथून हलायचं आहे. क्रेनवर बसलेलं जय जवानचं पब्लिक क्रेनवर जे बसले आहेत आणि आजूबाजूला बाहेर कोण असतील त्यांनी कृपया करून आतमध्ये या.
क्रेनवर बसलेलं ऐका ऐका जरा इथे, क्रेनवर बसलेले सर्व प्रेक्षक, गोविंदा पथक, सगळ्यांना विनंती आहे खाली उतरा, क्रेन मधून खाली उतरा, खाली उतरा.
अरे बाबांनो, जरा अपघाताला आमंत्रण देऊ नका. क्रेनवरनं सगळ्यांनी खाली उतरा. खाली खाली उतरून बघा ना सगळ्यांना. अरे दोन पोलिसांना पाठव तिकडे.
मित्रांनो, काही हरकत नाहीये. आपण एखाद्या शिखरावरती पोचायचं असतं त्यावेळेला अनेक प्रयत्न करत असतो. आता तुम्ही शिखर गाठलेलं आहे, पण त्या शिखरावरचं जे झाड आहे ज्याच्यावरती फळं आहेत ती फळं तोडण्याची वेळ आता झालेली आहे आणि ते तुम्ही नक्कीच कराल. त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा जय जवान गोविंदा पथक यांना.
काही काळजी करू नका, आज होणार आहे. मी मोजून ठेवलेत. म्हणजे जास्त आजपर्यंत सगळ्यात जास्त बक्षिसं हेच घेऊन गेलेत. हा, आणि माझी पण तीच इच्छा आहे, आज पण तुम्हीच न्यावं. नाही, खरं तर आम्हाला वाटलं विक्रम झाला, फक्त काय होतं की काही तांत्रिक गोष्टी थोड्याफार प्रमाणात आता रिप्लेमध्ये तुम्हाला कळलं असेल, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं सक्सेस झालेला आहात, फक्त काही तांत्रिक गोष्टी आणि त्याच्यामुळे अडचणी आल्या, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देतो.
मित्रो, मगाशी जसं आपण टाळ्यां
ए बाबा, तिकडे क्रेनच्या इकडे पोलीस गेलेत का? आणि जे व असतील ना त्यांना सोडू नका म्हणून सांगा, डायरेक्ट पोलीस स्टेशनलाच घेऊन जा.
मित्रो मगाशी जसं टाळ्यांचा नाद आपण एकत्र केला होता, एक तालात सगळ्यांनी टाळ्या वाजवलेल्या शुभेच्छांसाठी, तसंच आपण पुन्हा एकदा करूया. सगळ्यांचे एक एक तालात.
अरे बाबा, क्रेनवरनं खाली उतरा.
चालू द्या, चालू द्या.
बस धन्यवाद. आता सुरू झालेली आहे तयारी जय जवानची.
हा.
हा बोल, हा बोल ना, बोल ना, गडबडीत होतं कळत नाही, बोल.
साठी वेगळं
हो. म्हणजे नाही तो ना सर लागता लागता तेव्हा उठणार आणि सरकणार परत लावतो परत
गरम करतो सगळ्याला, संदीप गरम सगळ्याला करतो.
करूला सांग बघा.
हॅलो, आपल्या बाकीचे जे खेळाडू फ्री आहेत, सहकारी आहेत, त्यांना एक नम्रतेची विनंती आहे की त्यांनी बाजूला रिंग करायची आहे, रिंग करायची आहे. टाळ्या वाजू नका, कोणी आवाज करू नका, फक्त शांततेने.
ए जरा बघा सगळ्यांना व्यवस्थित. संदीप, संदीप व्यवस्थित आहे ना सगळे?
पाणी पाठवायचंय, पाणी पाठवायचंय तिकडे, पाणी पाठवायचंय.
संदीप
काळजी घ्या, काळजी घ्या सर्वच, सगळे ओके.
ओके ना एकदम? ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. तोपर्यंत घे आता. महिला गोविंदा पथक कुठलं आहे आता? चला महिला गोविंदा पथकांनी जा मध्ये, महिला गोविंदा पथकांना घ्या.
कुठे सह्याद्री येते समोर.
थोडं पाणी द्या, जय जवान गोविंदा पथकाला पाणी द्या, पाणी.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पाचच मिनिटात ह्या ठिकाणी येत आहेत. तो तेव्हा मी माझ्या महिला गोविंदांना विनंती करेल, जय जवानच्या गोविंदा पथक तर थांबतीलच, परंतु महिला गोविंदांनी थर रचायचे आहेत. मध्ये तुम्ही जायला हरकत नाही. महिला गोविंदा पथकाने सह्याद्री आणि भारत माता तुम्ही मध्ये जा.
सह्याद्री सह्याद्री किती थर लावताय तुम्ही? पाच थर. श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक कुठे आहे? सिद्धिविनायक गोविंदा पथक आहे का तुमचं? आहे गोविंदा सिद्धिविनायक.
महिला महिला
थोडासा संयम दाखवून जर लावले असते तर अजून आनंद आम्हाला झाला असता आणि ती शिस्तही दिसली असती.
व्यवस्थित थर रचून मित्रांनो, आम्ही फक्त महिलांना प्राधान्य दिलं होतं. भारत माता लक्षात घ्या, पुरुषांचं आम्ही नाव पुकारलं नव्हतं. नाही, नाव पुकारलं नव्हतं. नाव पुकारल्यानंतर आपण थर रचले असेल, थोडासा संयम राखला असत. सुंदर सलामी दिली तुम्ही, पण ती ग्राह्य धरली जाणार नाही, कारण आम्ही नाव पुकारलं नव्हतं, हे लक्षात घ्या.
चला राहुल गोविंदा पथक.
राहुल, राहुल चला तयारी करा. राहुल गोविंदा पथक सात थर, सात थर.
आठ सात. राहुल गोविंदा पथक सात थर, सात थर लावण्याचा प्रयत्न. राहुल गोविंदा पथक ऐरोली. वाह, हळूहळू, एकदम हळू. चला त्या मधल्या गोविंदाला पकडा. वाह, काय बॅलन्स केलंय. टाळ्या व्हायला पाहिजे, टाळ्या व्हायला पाहिजे त्या गोविंदा पथकासाठी. राहुल गोविंदा पथक ऐरोली, सात थरांची ही सलामी. राहुल नंतर पायला देवी मित्रमंडळ. चला डीजे होऊन जाऊ द्या.